नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक सोळा फेब्रुवारी दोन हजार चोवीस. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत दोन हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार तीनशे एक रुपया आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार सातशे एकोणचाळीस रुपये. तर पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत दोन हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार तीनशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार आठशे एकोणतीस रुपये. तर पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत तीन हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार पाचशे अकरा रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत तीन हजार पाचशे सहा रुपये. तर पुढील पीक आहे राजमा. कमीत कमी दर आहेत चार हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहेत आठ हजार एक रुपया आणि सर्वसाधारण दर आहेत पाच हजार सहाशे सदुसष्ट रुपये. तर पुढील पीक आहे पांढरी तूर. कमीत कमी दर आहेत आठ हजार आठशे एकावन्न रुपये, जास्तीत जास्त दर आहेत नऊ हजार नऊशे एक रुपया आणि सर्वसाधारण दर आहेत नऊ हजार पाचशे एकावन्न रुपये. तर पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत आठ हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत नऊ हजार नऊशे नव्याण्णव रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत नऊ हजार नऊशे पाच रुपये. तर पुढील पीक आहे हरभरा. कमीत कमी दर आहेत पाच हजार दोनशे एक रुपया, जास्तीत जास्त दर आहेत सहा हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत सहा हजार सत्तावीस रुपये. तर पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत चार हजार तीनशे एकावन्न रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार पाचशे एकतीस रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार चारशे ब्याण्णव रुपये. तर हे होते आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव. आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.